नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जीवा घरी आल्यानंतर नंदिनीला सगळं काही सत्य समजतं. त्यावेळेस नंदिनी म्हणत असते की मला सगळं माहिती आहे, तुम्ही हे मुद्दाम केलेलं नाहीये, पण आता मी काय करू? पंधरा दिवसाची मुदत आता त्याने सातच दिवसामध्ये दिलेली आहे. मग आता या सात दिवसामध्ये मी माझ्या आनंद निवासाला कसं वाचवू, असं आता ती जीवाला बोलत असते. जीवा मात्र आता फक्त खाली मान घालून बघत असतो, कारण त्याला सुद्धा भास्करचा खूप राग आलेला असतो. पण आता आनंद निवास कसं वाचवायचं हा तो आता विचारच करत असतो. नंदिनी म्हणत असते की तुम्ही जे केलं ते माझ्यासाठी केलेलं आहे, पण आता माझं जे घर होतं ते आता जाणार आहे, मला खूप दुःख होत आहे, काय करू मी? तर आता दुसरीकडे आपण पाहतो की काव्या मानिनीला म्हणत असते की तुम्ही जे आत्ता वागत आहात ना ते सगळं तुमच्या मुलाच्या बायकोबरोबर वागत आहात, माझ्याशी काहीच तुम्ही नीट वागणार नाहीये, कारण माझं जे काही सत्य आहे ते तुम्हाला माहिती आहे, पण ते सगळं चुकीच्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे. पण तुम्हाला ऐकायचं होतं ना की तो मुलगा कोण आहे, त्या मुलाच्या तोंडातूनच तुम्हाला ऐकायचं होतं ना की आमचं अफेअर नाहीये, मग ठीक आहे, आज मी तुम्हाला सांगते, त्या मुलाचं नाव ऐका. आता असं म्हटल्याबरोबर मानिनीला मात्र खूप मोठा धक्काच बसतो की नक्की आता तो मुलगा कोण असेल आणि काव्या एवढ्या ठामपणे सांगत आहे म्हणजे तिचं नक्कीच त्या मुलावरती प्रेम नसेल असं तिला वाटत आहे. पण तरीसुद्धा आता तिला सत्य ऐकूनच घ्यायचं आहे, कारण प्रश्न तिच्या मुलाचा आहे म्हणून. फायनली काव्या आता त्या मुलाचं नाव सांगणार आहे. तर आजचा हा प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.